शिरपूर तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा. सविस्तर माहिती अशी की दहा सतरा मे रोजी संध्याकाळी शिरपूर तालुक्यातील वरुळ, लोंढरे, जवखेडा, तऱ्हाड कसबे, तऱ्हाडी परिसरात अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह हजेरी लावल्याने परिसरातील शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. काढणीला आलेला मूग, भुईमुग व इतर पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला. परिसरात ठिकठिकाणी वादळाने झाडे उन्मळून पडल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. सुदैवाने या वादळी पावसाने कुठलीही जीवितहानी झाली नाही.
गोष्ट पण आहे रे दादा. या ही बघ्या.